खामगाव तालुक्यातील जनुना तलावात पाय घसरून एका कामगाराचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हातपाय धुण्यासाठी गेलेल्या व्यक्तीचा जीव गेला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. खामगाव तालुक्यातील जनुना तलाव परिसरात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. मोहन प्रल्हाद पारसकर वय बेचाळीस वर्ष, राहणार वाडी येथील एक कामगार तलावात पाय घसरून पाण्यात पडला आणि त्यात बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना काल रात्री घडली असून मोहन पारसकर हे जनुना तलावाजवळ सुरू असलेल्या बांधकामावर काम करण्यासाठी गेले होते. काम आटपून हातपाय धुण्यासाठी ते तलावाजवळ गेले असताना अचानक पाय घसरून ते पाण्यात पडले. तेथे उपस्थित असलेल्या काही लोकांनी त्याला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र दुर्दैवाने तोपर्यंत तो पूर्णपणे पाण्यात बुडाल्याने त्याचा जीव वाचवता आला नाही. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ शोध मोहीम राबवून काही वेळातच मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. या अचानक झालेल्या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.